कांदा लसूण विरहित अशी थाली आपलं पदार्थाचं ताट बनवून रेडी आहे. नमस्कार मंडळी, Sadhana foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप छान स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण गुढीपाडवा विशेष छान साग्रसंगीत अशी जेवणाची थाली, जेवणाचं ताट बनवत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण सर्वात आधी कुकर लावूया. तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. 1.5 वाटी तांदूळामध्ये आणि डाळीमध्ये 1.5 वाटी, आणि याच्यामध्ये टाकते मीठ, डाळीमध्ये तेल, थोडा हिंग आणि 0.75 चमचा हळद, तूप घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. हे जे मूग आणि आपण चवळी घेतलेली आहे, अंदाजे पाणी टाकून घेऊया. डाळीचं भांडं ठेवूया, त्याच्यावरती म्हणजे सर्वात वरती भात लावूया. झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढून घेऊया. बनवायला घेऊया शेवयाची खीर. गोडाचं तर काही हवंच. तूप टाकून घेऊया 1 चम्मच. काजू आणि बदामाचे तुकडे फ्राय करून घेतले तुपामध्ये. आता याच्यामध्ये टाकायचे आहेत शेवया. शेवया छान मंद गॅसवर आपण तुपामध्ये परतून घेऊया. माझ्या आईच्या हातच्या अशा गव्हाच्या शेवड्या आहेत ह्या. टाकून घेऊया दूध आणि अर्धी वाटीपेक्षा कमी साखर आहे, तर साखर मेवा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. गार्निशिंगसाठी ठेवूया आणि मिक्स करून घेऊया. वेलची पावडर टाकूया. छान आपली दाटसर अशी खीर बनवून रेडी आहे. तर खीर पण रेडी आहे आणि कुकर पण झालेला आहे. बनवणार आहोत बटाट्याची भजी. त्याच्यासाठी बेसन घेतलं आहे मी इथे 1 वाटी. तर याच्यामध्ये घेऊया अर्धा चम्मच आणि बेसन पीठ आपण छान मिक्स करूया. आणि चला तर मग आपलं भजीचं पीठ इथे भिजून झालेलं आहे. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर एक स्टीलची बाउल टाकून घेते मीठ, तेल टाकते, मळून घेऊया. एका साईडला आपलं कुकर पण थंड होत आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. 15 मिनटं आपण झाकून ठेवूया. थोडं तेल टाकून घेऊया. सिमला मिरची आणि पत्ताकोबीची भाजी. तर अर्धा चम्मच मोहरी त्याच्यामध्ये टाकायचं, अर्धा चम्मच जिरं, 4-5 कढीपत्त्याची पान आणि त्याच्यामध्ये घालून घेऊया आपण सिमला मिरची एक कट करून घेतली, अर्ध टोमॅटो टाकूया, धनिया पावडर, हळद आणि 1 चम्मच जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि थोडा पाव चम्मच गरम मसाला. पत्ताकोबी आहे आपण धुतलेली, बारीक करून घेतलेली, ते टाकून घेऊया. याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ, झाकण ठेवून 5 मिनटं मंद गॅसवर शिजू देऊया. तर बघूया आपण, टाकूया अर्धी वाटी कमी. तर एका साईडला आपली भाजी होत आहे, सर्व झालेलं आहे. डाळ छान घोटून घेऊया आणि भात थंड करायला ठेवूया. काढून घेते. डाळीमध्ये आपण हळद टाकली होती कुकर लावताना, आता मीठ टाकून घेतलं मी आणि तोपर्यंत आपली भाजी तुम्ही बघू शकाल. वरतून कोथिंबीर, आपली कांदा लसूण हिरवी भाजी, तेल त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी तडतडली की आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चम्मच जिरं, 5-6 कढीपत्त्याची पानं, टोमॅटो घालून घेऊया, हिंग घालून घेऊया, अर्धा चम्मच लाल तिखट टाकते, बेगडी मिरची आहे, पाव चम्मच हळद आणि अर्धा चम्मच धनिया पावडर आणि पाव चम्मच गरम मसाला आणि जाडसर कूट घालून घ्यायचं आणि मिक्स करून घेऊया. मी तेलामध्ये ॲड करतो, हिरवी मिरची घातलेली आहे आणि याच्यामध्ये लाल तिखट. तर चला तर मग आपण मूग ॲड करून घेऊया. घट्टसर पातळ पाहिजे त्यानुसार करून मी चम्मच मीठ ॲड केलं, थोडा गूळ ॲड करून झाकण ठेवून आपण एक उकळी काढून घ्या. तुम्ही बघू शकाल घेतलेली कोथिंबीर. आता आपण गॅस बंद करूया. काकडीची कोशिंबीर करून घेऊया. छोट्या छोट्या काकड्या घेतलेल्या त्या खिसून घेऊया आणि याच्यामध्ये काकडीचा जो किस आपण केलेला आहे तो याच्यामध्ये टाकून देऊ. थोडं मीठ टाकूया, थोडी कोथिंबीर, अर्धा चम्मच कमी मोहरी, 4-5 कढीपत्त्याची पाने, मिरची चुरचुरीत फोडणी करून घ्यायची आहे. मध्ये ओतून घेऊया. काकडीची कोशिंबीर रेडी आहे. आपण एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे भजीसाठी जे पीठ भिजून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये पाव चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट टाकूया, अर्धा चम्मच मीठ, सोडा आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. चला तर मग आपण इथं पापड तळून घेऊया.
भजी तळून घेऊया, भजी पलटून घेऊया. भजी तळून झालेले आहेत. तर मी इथे एक मिरची तळून घेते, पुऱ्या मी लाटून घेते. तेलात सोडूया. किती टम्म फुललेले आहेत. चला तर पुढे काढून घेऊया. चला तर मग आपलं कांदा लसूण विरहित सर्व स्वयंपाक रेडी आहे. तर आपण ताट वाढायला घेऊया. इथे डाव्या साईडला आधी मीठ वाढूया, लिंबाची फोड ठेवूया, लोणचं ठेवूया, काकडीची कोशिंबीर, टोमॅटो, काकडी, बीट, मुगाची आमटी, पत्ताकोबीची भाजी, तर इथे शेवयाची खीर, भात ठेवूया, वरण, साजूक तुपाची छान धार, काजू बदामचे तुकडे, बटाट्याची भजी, मिरचीची भजी आणि पुऱ्या ठेवून घेऊया, पापड. चला तर मग कांदा लसूण विरहित अशी थाली बनवून रेडी आहे. साग्रसंगीत असं आपलं ताट बिना कांदा लसूण विरहित असं आपलं जेवण. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.